नमस्कार मित्रांनो, हे बघू शकता जवळपास चार ते पाच किलोमीटर रांगा कात्रज ते बालाजीनगर, बालाजीनगर भारती विद्यापीठचा परिसर, धनकवडी, आंबेगाव पठार, आंबेगाव दत्तनगर, संपूर्णच्या संपूर्ण चक्का जाम झालेला आहे ट्रॅफिकने. वाहनांच्या लांबच लांब रांगा झालेल्या आहेत. जवळपास चार ते पाच किलोमीटर रांगा या झालेल्या आहेत. जवळपास नाही म्हटलं तरी आता हे ट्रॅफिक सुटायला तीन ते चार तास लागतील असंच वाटतंय. अजिबात नियोजित असं कोणती नियोजन नाही आहे रस्त्यांचं. जे सुशिक्षित लोक आहेत त्यांनी पण विरोधी रस्त्याने वाहने घालून रस्ता जाम केलेला आहे बऱ्यापैकी.